आपण पाहू शकतो, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी एन जी बी पंचेचाळीस अकरा या युनियनच्या माध्यमातून सध्या मुंबई येथील आझाद मैदानावर सध्या आंदोलन हे सुरू झालेलं आहे. राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले असून या ठिकाणी हजारोच्या संख्येत या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी एकवटला आहे.
स्पष्ट आहे.
साधारणतः सकाळचे सात वाजल्यापासूनच ग्रामपंचायत कर्मचारी हा मुंबई या ठिकाणी दाखल झाला होता आणि गनिमी काव्याने हे ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामविकास मंत्री यांच्या निवासस्थानाला घेराव घालणार होते, घेराव घालून हे आंदोलन करणार होते.
करायचं करणार आहोत.
मात्र त्यांना पोलिसांनी अडवून या ठिकाणी आझाद मैदानावर व्हॅनमध्ये टाकून या ठिकाणी आणून सोडले आहे. मात्र या ठिकाणी राज्य कमिटीच्या वतीने आता धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे पदाधिकाऱ्यांसह राज्यातील विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून आलेले ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता, वेतन श्रेणी लागू करावी, वसुली अट रद्द करण्यात यावी या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी एकवटले आहे. त्यामुळं शासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी या निमित्तानं ग्रामपंचायत कर्मचारी करत आहे. Sarvadny news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.